सुख समृद्धीसह लाभ सुयोग्य, कर्माची दिशा राहील योग्य. स्वामी विवेकानंद म्हणतात, तुमचे विचार तुम्हाला घडवत असतात. तुम्ही स्वतःला बलवान समजलात तर बलवान व्हाल आणि कमजोर समजलात तर कमजोर व्हाल. स्वामी विवेकानंदाचे हे विचार या गुरुपरिवर्तनाच्या काळात सिंह राशीच्या जातकांसाठी अत्यंत चपखळ बसतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या एक मे दोन हजार चोवीस रोजी एक खूप मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. गुरु महाराज हे नैसर्गिक शुभ ग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व असतं. मनुष्य जीवनावर त्याचा मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत असतो. त्यामध्ये आज आपण सिंह राशीवर काय प्रभाव होईल ते सविस्तर समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या गुरुपरिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्याच्या आधी गुरुग्रह आणि त्याच्या कारकत्वाच्या बाबतीत माहिती समजून घेणं आवश्यक आहे. खरं सांगायचं तर मानवी आयुष्यामध्ये जीवकारक गुरुचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. गुरु म्हणजे जीव होय. मानवी आयुष्याची सुरुवात जिथून होते तेथून गुरुग्रहाचं कार्य सुरू होतं. अर्थात मनुष्याच्या जन्मापासून तर शेवटपर्यंत गुरुग्रहाचं कार्य अत्यंत महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण प्रत्यक्ष पत्रिकांचा अभ्यास करतो तेव्हा अनेक बाबी लक्षात येतात. गुरु हा जन्माचा, शिक्षणाचा, विवाहाचा, अर्थार्जनाचा, मोक्षाचा कारक मानला जातो. थोडक्यात मानवी आयुष्यातील सर्व महत्त्वपूर्ण विभाग गुरुग्रहाने व्यापलेले आहे. निसर्ग कुंडलीचा विचार केला असता भाग्यस्थानाचं स्वामित्व गुरुदेवाकडे आहे. भाग्य, धर्म, लांबचे प्रवास या गोष्टी आपण पत्रिकेतील भाग्यस्थानावरून पाहतो. गुरुदेवांची धनुरास ही निसर्ग कुंडलीच्या नवम स्थानात म्हणजे भाग्यस्थानात येते. त्यामुळे या स्थानाचं स्थायी स्वामित्व गुरुदेवांकडे आहे.
धर्माने जगा आणि मोक्षाकडे चला असं ते आपल्याला सूचित करीत असतात. कारण मोक्षाच्या स्थानाचं म्हणजे पत्रिकेतील व्ययस्थानाचं स्वामित्व देखील गुरुदेवांकडे आहे. निसर्ग कुंडलीतील नवम स्थान म्हणजे भाग्यस्थान आणि द्वादश स्थान म्हणजे व्ययस्थान या दोन्ही स्थानांचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. कारण नवम स्थानात येणारी धनुरास आणि व्ययस्थानात येणारी मीन रास या दोन्ही राशी गुरुदेवांचे आहेत. असे हे गुरुदेव निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात म्हणजे कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतात. कर्क रास ही मातृत्व दर्शवणारी रास आहे. सुख, समाधान, शांती या सर्व गोष्टी आपण पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून पाहतो, म्हणून त्याला सुखस्थान देखील म्हटलं जातं. मनुष्य आपल्या आयुष्यात जी काही धावपळ करतो, जे काही कार्य करतो, त्या प्रत्येक गोष्टीच्या मागे एक सुप्त इच्छा असते की मी सुखाने समाधानाने जीवन व्यतीत करावं. पैशाच्या मागे पळत असताना, शिक्षण घेत असताना, कर्तृत्व करीत असताना, विवाह करीत असताना अशा वेळी माणसाच्या मनात एक सुप्त इच्छा असते की यानंतर माझं आयुष्यात चांगलं व्हावं, सुखाने समाधानाने आनंदाने मला जगता यावं. असं हे पत्रिकेतील सुखस्थान जे निसर्ग तुम्हाला देऊन जन्मतः पाठवतो त्या स्थानात गुरुदेव उच्चीचे होतात. कारण तुम्ही सुखाने आनंदाने राहिलात तरच गुरुदेवांना आनंद होतो. अग्नितत्वाच्या राशी म्हणजे मेष, सिंह आणि धनु या राशीच्या दृष्टीने विचार केला असता मागील काळात गुरुदेवांचा प्रवास मेष राशीतून सुरू होता. त्यांचा हा प्रवास तीनही राशींसाठी सकारात्मक होता. म्हणजे पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण करणारा होता, जो अत्यंत शुभ योग मानला जातो, ज्यामुळे या तीन राशींना अत्यंत शुभ परिणाम प्राप्त झाले. एकीकडे धर्मत्रिकोण पूर्ण करीत असताना संतती सौख्य, विवाहाचे योग, उच्च शिक्षणाचे योग असे अनेक शुभ फळं त्यातून प्राप्त होत होते. आता गुरु महाराज जेव्हा वृषभ राशीत जातील तेव्हा ते पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करतील. अर्थत्रिकोण पूर्ण होणार असल्यामुळे नोकरी लागण्याचे योग, व्यवसाय वृद्धीचे योग, अर्थप्राप्तीचे योग आणि अर्थामध्ये वाढ होण्याचे योग निर्माण होणार आहेत. आता आपण गुरुपरिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आज आपण सिंह राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या भाग्यस्थानात विराजमान होते. एक मे दोन हजार चोवीस रोजी ते वृषभ राशीत म्हणजे तुमच्या दशम स्थानात प्रवेश करतील. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करतील. एक मे रोजी वृषभमध्ये प्रवेश करणारे गुरुदेव लगेचच सहा मे रोजी अस्त होतील आणि एक जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल.
बारा जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभफळामध्ये वृद्धी घडून येईल. त्यानंतर नऊ ऑक्टोबर रोजी वक्री होतील आणि पुन्हा एकदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मार्ग होतील. जवळपास बारा तेरा वर्षांनी गुरुदेव आता वृषभ राशीत म्हणजे तुमच्या दशम स्थानात प्रवेश करणार आहेत आणि तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहे. त्यामुळे साहजिकच अर्थप्राप्तीच्या अनेक संधी निर्माण होतील. सिंह राशीसाठी गुरुदेव हे कारक आहेत, कारण ते पंचम आणि अष्टम या दोन अत्यंत महत्त्वपूर्ण स्थानाचे स्वामी आहे. पत्रिकेतील पंचम स्थान हे शिक्षणाचं, क्रिएटिव्हिटीचं स्थान म्हणून ओळखलं जातं. संतती आणि प्रेम या स्थानावरून बघितलं जातं. तर पत्रिकेतील अष्टम स्थान हे संशोधनाचं स्थान असतं, आर्थिक लाभाचं असतं, कौटुंबिक धनलाभाचं असतं, सासूरवाडीचं असतं. सिंह राशीची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी दोन खाती गुरुदेवांकडे आहे. हेच गुरुदेव आतापर्यंत तुमच्या भाग्यस्थानात विराजमान असल्यामुळे त्यांनी तुमचं भाग्य समृद्ध केलं. पत्रिकेतील धर्मत्रिकोण त्यांनी पूर्ण केलेला होता, जो अत्यंत शुभयोग मानला जातो. त्यामुळे धार्मिक गोष्टींमध्ये तुम्ही आघाडीवर होता. आता गुरुदेव तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करून पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहे. हा देखील अत्यंत शुभ व लाभदायक योग मानला जातो, कारण त्यातून तुमच्यासाठी अर्थप्राप्तीच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. तुम्ही यापुढे जे कर्म कराल ते अभ्यासपूर्ण कराल. आर्थिक लाभ तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल. कर्माची दिशा योग्य राहील. तुम्ही जे काही कर्म कराल किंवा ज्या काही योजना आखाल त्या परिपूर्णतेकडे जाणाऱ्या असतील. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार दशम स्थानात येणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या धनस्थानावर पडेल. त्यातून धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, कुटुंब वृद्धी होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, धनसंचय होणं, वाणीमध्ये ज्ञान प्रगल्भता येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. दशम स्थानात येणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू, वाहन, मातृसौख्य, घरातील सुखशांती हे सर्व विषय बघत असतो. अशा स्थानावर पडणाऱ्या गुरुदेवांच्या शुभ दृष्टीमुळे अर्थातच घरात सुखशांतता निर्माण होणं, आईसोबत सौख्य वाढणं, वास्तुयोग निर्माण होणं, वाहन योग निर्माण होणं असे अनेक शुभ प्रभाव गुरुदेव तुम्हाला देणार आहेत.
अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेव दशम स्थान अर्थात केंद्रस्थानात प्रवेश करणार आहेत. त्याचवेळी दुसऱ्या केंद्रस्थानात म्हणजे सप्तम स्थानात शनिदेव शशराजयोग निर्माण करीत आहे, ज्यामुळे पत्रिकेतील केंद्रस्थानाचं प्राबल्य या काळात वाढलेलं असेल आणि त्याचे शुभ प्रभाव तुम्हाला भरभरून प्राप्त होतील. दशम स्थानात येणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल, ज्यामुळे नोकरीमध्ये तुम्हाला आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. मागील काळात तुम्ही सतत अस्थैर्याचा सामना करीत होता, म्हणजे नोकरीत काही प्रश्न निर्माण होतील का, नोकरी सोडावी लागेल का, या अस्थैर्यातून आता तुमची सुटका होईल. सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून मित्रांसोबत तुमचे संबंध दृढ होतील. वरिष्ठ तुम्हाला समजून घेतील. सिंह राशीच्या षष्ठ स्थानात मकर रास येते. तिथे जेव्हा गुरुदेव स्वतः येतात तेव्हा ते नीचीचे होतात, परंतु इथे स्वतःच येत नसून त्यांची शुभ दृष्टी त्या स्थानावर पडत आहे. मकर ही गुरुदेवांची नीच रास असली तरी त्यांचं हे वैशिष्ट्य आहे की ते जेव्हा दृष्टी टाकतात तेव्हा ती अमृत दृष्टी असते, म्हणून ती षष्ठ स्थानावर पडणारी दृष्टी देखील अमृत दृष्टी असेल. विशेष बाब म्हणजे सप्तम स्थानात शनिदेव आणि दशम स्थानात गुरुदेव या दोन्ही ग्रहांचा होणारा केंद्रयोग जातकाला प्रगतीकडे, भरभराटीकडे घेऊन जाणार आहे. थोडक्यात सिंह राशीला गुरुपरिवर्तनाचे शुभ परिणाम प्राप्त होतील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही सहज करू शकतं. त्यासाठी विशेष असं करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करा. त्यानुसार सिंह राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता तुम्ही गरिबांना अन्नदान करा, त्यांना सात्विक अन्न खाऊ घाला. गुरुग्रहांच्या शांतीसाठी हा उपाय लाभदायक ठरतो. याशिवाय केशरचे दान केल्याने देखील लाभ होतो, म्हणून हे उपाय देखील तुम्ही नक्की करा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन मेषपासून मीन राशीसाठी कसं राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.